नमस्कार मित्र हो श्री स्वामी समर्थ आज जो आपण मंत्र बोलणार आहोत त्या मंत्रामध्ये इतके सामर्थ्य आहे की तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी या मंत्राचा वापर करू शकता हा मंत्र खूप छोटा पण प्रभावी मंत्र आहे हा मंत्र सतत ऐकल्याने तुमचे जीवन नक्की बदलून जाणार आहे भक्त हो या मंत्राचं जग तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या घरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी हा मंत्र मोबाईल मध्ये चालू ठेवा आणि हे समजून जा की या मंत्राने आपल्या सभोवती एक चमत्कारिक कवच निर्माण होणार आहे तुम्ही मनामध्ये घेतलेल्या प्रत्येक गोष्टीचे रूपांतर आता चांगल्या क्षणात होणार आहे आणि या मंत्राचा जप किंवा तुम्हाला तीन दिवस करायचं आहे तीन दिवस तुम्ही हा मंत्र ऐका आणि या जपामुळे भविष्यात जे तुम्हाला हवं आहे ते तुम्ही या मंत्राने मिळवू शकता बघा मित्र हो, मंत्रामध्ये इतकी शक्ती असते की ज्यामुळे आपण ही शक्ती आपल्या जवळ ओढून आणून त्या शक्तीला आपल्या सर्व इच्छांच्या पूर्ततेसाठी उपयोगी करायचा आहे हा मंत्र ऐकताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता हवी आहे आपली कोणती इच्छा पूर्ण व्हायची आहे ती इच्छा मनात धरून हा मंत्र ऐकावा म्हणजे या मंत्राच्या चमत्काराने ती इच्छा लगेच पूर्ण होणार आहे चला तर या मंत्राला सुरुवात करूया हा मंत्र आपण एकशे आठ वेळेला बोलणार आहोत श्री स्वामी समर्थ ओम गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थ ओम गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थ ओम गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थ ॐ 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 गुरुदत्तात्रय

श्री स्वामी समर्थ ॐ गुरु दत्तात्रेय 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 श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ